माझ्या सर्व समर्थ भक्तांना प्रणाम. समर्थ रामदासांचे भाषणशास्त्र या विषयावर मला पुस्तक लिहायचे जेव्हा सुचले तेव्हा मी पवित्र ग्रंथ दासबोधमध्ये सर्व मॅटर टेस्ट केलं, ते सर्व टेक्स्ट वाचून काढलं आणि मला असं लक्षात आलं की समर्थांनी भाषणशास्त्रावरती खूप सुंदर लेखन केलेलं आहे. आणि मग विचार केला की ह्याच्यावर महाराष्ट्राला कुठल्याही विचारवंताने लिहिलेलं नाही, आपण पुस्तक रूपाने हे लिहावं. आणि मग त्याचे त्या पुस्तकाचे तीन प्रकरणं केले, एक श्रोता, एक वक्ता आणि एक सभाशास्त्र. त्यापैकी श्रोता या प्रकरणावर आता मी एक एक व्हिडिओ आपल्या पुढे सादर करत आहे. मित्रांनो, समर्थांनी श्रोता या प्रकरणामध्ये श्रोत्याबरोबर वक्त्यालाही सूचना दिल्यात बरं का. आणि श्रोत्यासाठी त्यांनी असं सांगितलंय की दासबोधाच्या दशक अठराव्यामध्ये त्यातील दहाव्या समासामध्ये श्रोता अवलक्षण निरूपण या समासामध्ये समर्थ म्हणतात, श्रवण म्हणजे ऐकावे, मनन म्हणजे मनी धरावे, येणे उपाये स्वभावे त्रैलोक्य चाले. हे जे सगळं त्रैलोक्य आहे या तीन लोकांचा कारभार समर्थ म्हणतात या मंत्राने चालतो. काय आहे हा मंत्र? ते म्हणतात श्रवण म्हणजे ऐकावे, श्रवण करा, जास्तीत जास्त श्रवण करा. मनन म्हणजे मनी धरावे. आपण नुसतं ऐकलं विसरून गेलो, एखाद्या गाण्याची एक ओळ म्हटली सोडून दिली, पुन्हा गाणं ऐकू आठवत नाही, ऐकलेलं लक्षात राहत नाही. आणि मग वक्ता होणाऱ्या व्यक्तीला हे परवडत नाही ना की तो ऐकला विसरून गेला, चालत नाही. विसरून चालणार नाहीये, ते लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्यासाठी मार्ग काय? समर्थ म्हणतात मनन म्हणजे मनी धरावे. एखाद्या वक्त्याचं भाषण जर ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी काय मुद्दे मांडले आहेत याचा विचार करावा, त्याचं योग्य संकलन करावं, ते मनामध्ये ठसवून ठेवावं. आणि मनात ठसवून ठेवताना त्याच्यामध्ये काही मुद्दे आपल्या विचाराशी जुळणारे बरोबर आपल्याला सापडतात आणि यातून पुढे चिंतन होतं आणि चिंतनातून त्या वक्त्याची स्वतंत्र विचारधारा तयार होते. म्हणून आपली विचारधारा सुरू होण्यासाठी श्रवण म्हणजे भरपूर ऐका, मनन म्हणजे मनी धरा, मनी धरा म्हणजे त्याचं मनन करा, चिंतन करा आणि समाजासमोर मांडण्यासाठी एक विचारधारा नक्की करा. मित्र, साधी गोष्ट आहे.
परमेश्वराने आपल्याला दोन कान ऐकण्यासाठी दिले आणि बोलायला एक तोंड दिलंय. एकास दोन प्रमाण आहे. याचा दुसरा अर्थ काय? याचा दुसरा अर्थ की जास्तीत जास्त ऐका आणि कमीत कमी बोला. नेमकं होतं काय, अनेक लोक खूप जास्त बोलतात, दुसऱ्याला बोलूच देत नाही एवढं बोलतात आणि कमी ऐकतात. ती बडबड करणारी माणसं उथळ राहून जातात आणि ज्ञानी माणसं लक्षपूर्वक ह्याचा ऐकतात, त्याचा ऐकतात, त्याचा ऐकतात, सगळ्यांचा ऐकतात आणि त्या ऐकून एक सारांश रूपाने विचार घेऊन जातात. बडबड कामाची नाही. कमी बोला, जास्तीत जास्त ऐका, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त वाचन करा, त्याचं मनन करा, त्याचं चिंतन करा, त्यातून विचारधारा ही तयार करा आणि पुढे जा, म्हणजे यशस्वी व्हा. समर्थ पुढे म्हणतात, येणे उपाये स्वभावे त्रैलोक्य चाले. म्हणजे त्रैलोक्यामध्ये ज्ञानार्जनाचा जो व्यवहार आहे तो कसा होतो, तर हाच मंत्र आहे. ऐकायचं, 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 जास्त बोलायचं नाही. बोलल्याशिवाय संवाद होत नाही, संभाषण होत नाही. खरं आहे, जिथे गरज आहे तिथे बोला, पण बाकी समाजात वावरताना एखादा वक्ता चांगला बोलत असेल तर ऐका. एकच वक्ता नाही, असंख्य वक्त्यांना ऐका. यूट्यूबच्या मार्फत भाषणं ऐका, सभांना प्रत्यक्ष जा. टेलिव्हिजनसारखं साधन घरामध्ये आहे, त्या टेलिव्हिजनच्या म्हणजे दूरदर्शनच्या साह्याने विविध वाहिन्यांवरती संसदेतील वक्त्यांची भाषणं बघायला मिळतात, ऐकायला मिळतात, विधान परिषदेतील भाषणं ऐकायला मिळतात, सभांमधील भाषणं ऐकायला मिळतात. खूप उपलब्धता आहे, याचा फायदा घ्या. जास्तीत जास्त भाषणं ऐका, त्याचं मनन करा, त्याचं चिंतन करा आणि स्वतःची विचारधारा तयार करा आणि आयुष्यात यशस्वी व्हा. आपणास हार्दिक शुभेच्छा. समर्थ रामदासांना पुन्हा एकदा मी प्रणाम करतो. आपण सर्वांनीही त्यांना प्रणाम करावा अशी मी विनंती करतो. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.